मिरजेत आमदार इद्रिस नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. सौ नीताताई आवटी यांचा स्तुत्य उपक्रम. विधान परिषद आमदार आणि तालुका सभापती माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं खंडेराजुरी येथे विविध सामाजिक उपक्रमांचे आणि वृक्षारोपण आयोजन करण्यात आले. या निमित्ताने मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडी अध्यक्षा सौ नीताताई आवटी यांनी सामाजिक जाणीवेची भूमिका घेत एक स्तुत्य उपक्रम राबवला. मिरज तालुका खंडेराजुरी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात नागरिकांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली, तसेच त्यांना आरोग्यविषयक मार्गदर्शन देण्यात आलं आणि यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली. उपस्थित पदाधिकाऱ्यांचे तसेच वैद्यकीय सेवक पथकाचे सेवकांनी विशेष सत्कार केला. सामाजिक बांधिलकी जपत सौ नीताताई आवटी यांनी विधायक कार्यातून आमदारांचा वाढदिवस साजरा करून समाजापुढे एक सकारात्मक उदाहरण ठेवलं आहे. या कार्यक्रमास मिरज विधानसभा प्रमुख महादेव दादा दबडे, मंजिलभाई बागवान, जुबेर शेख, सुलेमान मुजावर, जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव गायकवाड, मिरज तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे, राजू शेख, आबा पाटील यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज खंडेराजुरी इथं माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्या आव्हानाला चांगला प्रतिसाद देऊन समाजोपयोगी काम करून त्या दृष्टिकोनातून त्या पद्धतीनं वाढदिवस साजरा करण्याचं आवाहन मी केलं होतं. त्यास अनुसरून आमच्या महिला तालुका अध्यक्षा नीताताई आवटी असतील, खंडेराजुरीचे आमचे सुपुत्र युवक तरुण कार्यकर्ते इंद्रजित पाटील असतील, सर्जेराव पाटील असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांनी मिळून आज इथं आरोग्य शिबिराचं एक आयोजन केलेलं आहे. सगळ्या प्रकारच्या तपासण्या या आरोग्य शिबिरात केल्या जाणार आहेत आणि त्यानंतर निदान होताना जर आवश्यकता भासली तर पुढं काहीतरी हॉस्पिटलमध्ये ऑपरेट करायचा जरी प्रसंग आला तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांना मदत करण्याची भूमिका या निमित्तानं त्यांनी नियोजन तसं केलेलं आहे. एक चांगला उपक्रम या निमित्तानं या ग्रामीण भागात मिरज पूर्व भागातल्या खंडेराजुरीसारख्या गावात होतोय, याचा मला आनंद आहे. या शिबिराचा लाभ शंभर टक्के या गावातील सर्वच गरजू लोकांना होईल. अशाच पद्धतीने वेगवेगळे उपक्रम त्यांनी या ठिकाणी साजरे केलेले आहेत. वृक्षारोपणाचा सुद्धा एक चांगला कार्यक्रम त्यांनी केला. त्या ठिकाणी सर्व धर्म समभावाच्या दृष्टिकोनातून काही मंदिरात त्या ठिकाणी श्रावण मास चालू आहे, पवित्र श्रावण महिना चालू आहे, तर पवित्र श्रावण महिना आणि त्यात येणारा सोमवार याला गृहीत धरून त्या ठिकाणी काही ठिकाणी प्रसाद महाप्रसादाचं वाटपाचं सुद्धा व्यवस्था त्यांनी केली. अशाच पद्धतीनं माझे सर्व सहकारी कार्यकर्ते, आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या आव्हानास प्रतिसाद देऊन आणि त्यांच्या पद्धतीनं कार्यरत आहेत हे बघून मला निश्चितपणानं आनंद आहे. आणि या पद्धतीने या भागातल्या लोकांच्या प्रत्येक विषयाला त्या ठिकाणी न्याय या पुढच्या काळात मिळेल अशी आशा या निमित्तानं मी व्यक्त करतो आणि संयोजकांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. याच.
Bureau report, S B N Marathi, Miraj.